याच Shivsena Shinde गटाचे नेते आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांना पुणे महापालिका निवडणुकीत मोठा धक्का बसलाय. त्यांनी आपल्या मुलाला पुणे महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उभं केलं होतं आणि त्यांना सहज विजय मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र तसं काहीच घडलं नाही. तानाजी सावंत यांचे पुत्र गिरीराज सावंत यांचा या निवडणुकीत पराभव झालाय. एका आमदार आणि माजी मंत्र्याच्या मुलाचा पराभव झाल्यानं या निकालाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. पुणे महापालिका निवडणुकीत सर्वात लक्षवेधी ठरलेल्या प्रभाग क्रमांक 37 मध्ये भारतीय जनता पक्षानं क्लीन स्वीप दिलाय. या निकालामुळे राज्याचे माजी मंत्री तानाजी सावंत यांना मोठा राजकीय धक्का बसला असून त्यांचे पुत्र आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार गिरीराज सावंत यांचा पराभव झाला आहे. गिरीराज सावंत यांच्यासाठी या प्रभागात शिवसेनेनं आणि स्वतः तानाजी सावंत यांनी मोठी ताकद लावली होती. मराठा समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठीही विशेष प्रयत्न करण्यात आले होते. मात्र मतदारांनी भाजपच्या जुन्या, अनुभवी आणि स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनाच पसंती दिली. भाजपच्या या विजयामुळे धनकवडी आंबेगाव परिसरात पक्षाचं वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. भाजप आणि शिंदे गट महायुतीत असले तरी पुण्यातील काही प्रभागांमध्ये हे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरुद्ध लढले होते. प्रभाग क्रमांक 37 मध्ये भाजपनं आपल्या मित्रपक्षाच्या बड्या नेत्याच्या मुलालाच पराभूत करून आपली राजकीय ताकद दाखवून दिली आहे. किशोर धनकवडे आणि वर्षा तापकीर यांच्यासारख्या स्थानिक नेत्यांनी सातत्यानं जनसंपर्क राखल्याचा फायदा या निकालातून स्पष्टपणे दिसून येतोय. मात्र तानाजी सावंत यांना मात्र या निकालातून जबर धक्का बसलाय. Bureau report, Maharashtra news 24.